नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
पनवेल महापालिकेच्या विरंगुळा केंद्रात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत जेष्ठ नागरिकांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खारघर सेक्टर-१५ मधील घरकुल-स्पॅघेटी महागृह संकुलासमोरील विरंगुळा केंद्रात जेष्ठ नागरिक कल्याणकारी संस्थेच्या 250 सदस्यांपैकी फेब्रुवारी महिन्यात ज्यांचा वाढदिवस होता अशा सर्व सदस्यांचा वाढदिवस 28 फेब्रुवारी या महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा करण्यात आला. ज्येष्ठांचा सामुदायिक वाढदिवस साजरा करण्यासाठी पनवेल तालुक्याचे आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूर उपस्थित होते. त्याचबरोबर पनवेल तालुका भाजपा प्रभारी ब्रिजेश पटेल हे सुद्धा हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेक्टर-१५ चे भाजपा अध्यक्ष रामचंद्र पाटील, विश्वनाथ इंडी, सर्जेराव मेंगाने यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपाचे पदाधिकारी समीर कदम यांनी केले होते.
सर इकडे.
त्यांनी सांगितलं अजिबातच खात नाही गोड, मग सोडलं त्यांनी.
त्यानंतर आमच्या ज्येष्ठ नागरिक संस्थेची
या ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी ब्रिजेश पटेलजी, आपल्या सर्वांच्यासाठी सातत्यानं धडपडणारे आपले सहकारी समीर कदमजी, उपस्थित असणारे आपले अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या महिला भगिनी, उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, उपस्थित सर्व बंधू, मी सगळ्यात आधी ज्यांचा ज्यांचा आज वाढदिवस आहे अशा सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
काल 27 फेब्रुवारी आपल्या महाराष्ट्राचं एक आदर्शवत असं व्यक्तिमत्व कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज, नाशिक, तुम्ही पण नाशिक, तर या एका थोर व्यक्तिमत्वाचा काल जन्मदिवस. त्या जन्मदिवसाला मराठी भाषा गौरव दिन असं आपण सगळेजण साजरा करतो. मराठी भाषेची विशेषता अशी आहे का इंग्लिशमध्ये जो बर्थडे असतो त्याला मराठी भाषेमध्ये नाव दिलं वाढदिवस. म्हणजे मला खात्री आहे का इथे या खोलीमध्ये असलेला प्रत्येक जण याचा आज वाढदिवस आहे. आज प्रत्येकाचा आहे. तारीख तुमची बर्थ डेट नसेल आज, पण वाढदिवस प्रत्येक दिवशी एक एक दिवसानं आपण वाढतोय. 365 दिवस आपण वाढतो, त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाचा आज वाढदिवस आहे. आणि मराठी भाषेची ही गोडी आहे आणि मराठी भाषेचं ही ताकद आहे की मराठी भाषा सगळ्यांना सामावून घेते, अशी सगळ्यांना सामावून घेणारी मराठी भाषा. तसं हे विरंगुळा केंद्र हे सगळ्यांना सामावून घेणारं ठरवू आणि याच्या माध्यमातून सगळ्या इथल्या ज्येष्ठांना, आमच्या वयोवृद्ध माता पित्यांना आपल्या जीवनाचा अर्थ या ठिकाणी सापडो, जीवनामधला आनंद या ठिकाणी सापडो आणि त्याला आजचे हे वाढदिवसाचे केक हे कारणीभूत ठरो, वाढदिवसाचे क्षण हे कारणीभूत ठरो, अशाच माझ्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. खारघरच्या परिसरामध्ये आपण सारी मंडळी राहत आहे. कोणी 10 वर्षापूर्वी राहत असेल, कोणी 20 वर्ष, कदाचित कोणी त्याहीपेक्षा आधीपासून राहत असेल, पण आता या खारघरला तुम्ही आपलं घर मानलंय, त्यामुळे खारघर घरामधल्या प्रत्येकाला तुम्ही हवे हवेशे, तुम्ही आपलेशे वाटावे यासाठी तुमच्या हातातून परमेश्वरानं उदंड असं सामाजिक कार्य, उदंड असं या ठिकाणी आशीर्वादाचं कार्य परमेश्वराने घडो. त्यासाठी परमेश्वरानं तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य द्यावं, तुमच्या परिवाराला सुख समाधान समृद्धी लाभो, अशा परमेश्वराच्या चरणी मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं सहकार्य या नात्यानं प्रार्थना करतो. आज आमच्या काकींनी या ठिकाणी अशा घोषणा दिल्या, मला मोह झाला की सांगावं की येणाऱ्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी मी उभा आहे. पण माझ्या लक्षात आलं की मतदान तर होऊन गेलं, पण
तुम्ही सातत्याने आमच्या बरोबर पाहिजे ना.
ताईंचा जोश कमी झालेला नाही आणि सातत्यानं सोबत राहण्याच्यासाठी म्हणून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. आपल्या सगळ्यांना आवाहन केलंय, आपल्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी मीच काय, समीरजी असतील, विजयजी असतील, आम्ही सर्व सहकारी आपल्या सोबत सतत सातत्यानं 365 दिवस रात्री आम्ही आपल्या सोबत आहोत. ही ग्वाही या निमित्तानं मी आपणा सर्वांना देतो. एक चांगलं कार्य खारघर आणि या सगळ्या परिसरामध्ये सिडको आणि आता महापालिका यांच्या माध्यमातून हे वेगवेगळे कार्यक्रम झाले पाहिजेत याच्यासाठी आम्ही आग्रह धरतो. आणि हे कार्यक्रम करण्याच्यासाठी वेगवेगळ्या सोयी सुविधा आपल्याला हव्या आहेत यासाठी सुद्धा आपण सगळेजण मिळून आग्रह धरतोय. आणि ही सगळी कामं महापालिकेला, सिडकोला करायची आहेत, त्याच्यासाठी महापालिकेच्याकडे आम्ही पाठपुरावा करतो. आपल्या साध्या शब्दात म्हणायचं झालं तर तगादा लावतो आणि या सगळ्याच्या माध्यमातून जे साध्य होतं ते आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी येत असताना आपले पदाधिकारी सहकारी भेटलेले आहेत, तरी सांगितलंय विरंगुळा केंद्र आहे, याच्या संदर्भात आपल्या काही मागण्या आहेत. आता कॅमेरा चालू आहे सगळ्यामुळे मी सगळ्या गोष्टींचा उल्लेख करणार नाही, पण तुम्हाला आनंद होईल आणि दुसऱ्या कोणाच्या मनाला वेदना होणार नाही, दुःख होणार नाही, याला म्हणतात सुवर्ण मध्य. तो सुवर्ण मध्य काढण्याच्यासाठी आम्ही सगळेजण मिळून काम करू याची ग्वाही या निमित्ताने देतो. एक आमदार म्हणून माझा सत्कार आपण सगळ्यांनी केला, फेटा घातला काकांनी. आता इतका डोलदार फेटा घातल्यावर त्याच्यासाठी काम करणं ही सुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे ही तुम्ही अपेक्षा तशी व्यक्त नाही केली बोलण्यातून सुद्धा, पण मला वाटतं ना की माझी जबाबदारी आहे. म्हणजे समीरजी म्हणतात चौथ्यांदा निवडून आलो, चौथ्यांदा येऊ दे काय किती वेळा येऊ दे, आपण ज्यावेळेला जमिनीवर उभे असतो त्यावेळेला जमिनीच्या खाली नाही बघत आपण, आपण जमिनीवर किंवा आकाशाकडे पाहतो आणि आकाश इतकं उंच आहे आणि तरी सगळ्यांना जर सामावून घेऊ शकतो तर चौथ्यांदा आमदार व्हा की किती वेळा आमदार व्हा, आपण सगळ्यांसाठी काम करायचंय ही भावना मनामध्ये ठेवणं आवश्यक आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं की या ठिकाणी प्रज्ञा मला होत राहते आणि म्हणूनच तुमचे आशीर्वाद सातत्यानं मिळण्यासाठी तुम्ही सारी मंडळी शतायुषी व्हावं अशीच या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून तुमचा सन्मान केला, हातातून तिघा चौघांच्या आला, पण तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत, ते सतत मला पाठीशी राहावे आणि त्या आशीर्वादाच्या बळानं या आपल्या परिसराच्या समस्या सोडवण्याच्यासाठी पूर्णपणानं ताकद लावून झोकून देऊन काम करत राहावं यासाठी परमेश्वरांना आशीर्वाद द्यावे इतकीच प्रार्थना या ठिकाणी करतो. परमेश्वरानं तुम्हा सर्वांना, ज्ञानेश्वरांनी म्हटलं आता विश्वात्मके देवे येणे येणे भाग्यात तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दाने, दुरितांचे तिमिर जावो विश्व सधर्म सूर्य लावो. अशा पद्धतीने आपण म्हणतो जो जे वांछिल तो ते लावो. आपल्या सर्वांच्या मनातलं जे इप्सित आहे ते साध्य करण्यासाठी आपल्या सर्वांना परमेश्वरानं ती ताकद द्यावी इतकीच प्रार्थना या ठिकाणी करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्यांनी इथे हजेरी लावलेली आहे. मी त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो.
विनंती करतो की आज तुमच्या उपस्थितीत या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस होणार आहे, खरंच त्यांचं भाग्य चांगलं आहे. आणि याच आठवड्यात नाही, आपल्याला याच्यापुढे दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी सन्मान्य आमदार साहेब असतील, परेशदादा असतील, असे नेते आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित राहतील. आताच आपल्या या ठिकाणी परेशदादा येऊन गेले, परंतु आम्ही त्यांना विनंती केलेली नव्हती आणि दादा पुढे गेल्यानंतर मी त्यांना फोन केला की दादा म्हटलं मी पुढच्या महिन्यामध्ये येतोय, तरी आपल्यामध्ये आपले नेते सातत्याने या ठिकाणी आपल्या वाढदिवसामध्ये, आपल्या आनंदामध्ये आणि आपल्या दुःखात सुद्धा नेहमी सहभागी होणारे आपले नेते आहेत. आणि अशाच प्रकारच्या नेत्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहावा अशी या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. स्वागत करायचं आहे. त्यांना विनंती करतो की साहेबांना आपण चालू या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्थेच्या वतीनं दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण आपल्या विभागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस या ठिकाणी आनंदाने साजरा करत असतो. आणि आजच्या दिवसाने विशेषत्वाने आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आजचा वाढदिवस पार पडला. आणि सन्माननीय आमदार साहेबांनी आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. आणि हा सगळा कार्यक्रमाचं आयोजन करत असताना ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सोनवणे काका आणि त्याचप्रमाणे आपली ही सगळी टीम जी आहे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. उपाध्यक्ष विश्वनाथ इंडीजे असतील, कार्याध्यक्ष महेंद्र आनंदजी असतील, त्याचप्रमाणे आमचे रामचंद्र पाटील जे असतील आणि आपले सर्व सहकारी या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या दिवशी खूप मेहनतीनं या वाढदिवस कशा पद्धतीनं चांगला पार पडेल याच्यासाठीचा प्रयत्न करत असतात. आपल्यापैकी सगळ्यांचाच वाढदिवस आनंदानं साजरा व्हावा, आपल्या वाढदिवसानिमित्त वर्षातून एक आनंदाचा दिवस तो आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत एकत्रितपणे पार पडावा अशी भावना या ज्येष्ठ नागरिकांची आहे आणि त्यांच्या माध्यमातून या वाढदिवसाला सुरुवात करण्यासाठीचा त्यांनी आपण या ठिकाणी आज बघतो या विरंगुळा केंद्रामध्ये आपण वाढदिवस साजरा करतोय, पण याच्या पूर्वीचे 1.5 वर्षापासून आपण जे वाढदिवस साजरे करत होतो ते या ठिकाणी असणारं सुवर्णगंगा असेल, त्याचप्रमाणे पाठीमागे असणारं बँकेच्या त्या कट्ट्यावर या ठिकाणी वाढदिवस साजरा होत होता. पण आज सुसज्ज असं एक चांगलं सभागृह या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सभागृहामध्ये ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये आपण मागच्या 4 महिन्यापासून वाढदिवस अगदी आनंदाने साजरा करतोय. या ठिकाणी आमच्या महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं आजच्या वाढदिवसासाठी उपस्थित होत्या. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस झाला त्या सगळ्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असाच हा उपक्रम सातत्यानं चालू राहावा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज खारघरमध्ये या आमच्या वेगवेगळ्या परिसरात राहणाऱ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस साजरा करण्याचा कार्यक्रम एकाच ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आला. मी त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. समीर कदमजी आणि आमचे सर्व सहकारी या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करत असतात, त्यांना सहकार्य करत असतात. या सगळ्या मंडळींना शुभेच्छा देत असताना त्यांचा आयुष्यामधला वेगवेगळ्या पद्धतीचा अनुभव हा समाजाला खूप उपयुक्त आहे. पनवेल महापालिकेला, सिडकोला या परिसरामध्ये सुविधा देत असताना या सगळ्या लोकांच्या अनुभवाच्या आधारे जास्तीत जास्त सुविधा देता येणं शक्य आहे आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये महापालिका, सिडको यांना सोबत घेऊन यांचं वेगवेगळ्या क्षेत्रातलं मार्गदर्शन हे येणाऱ्या कालावधीमध्ये या शहराच्या विकासासाठी वापरता येईल याची मला खात्री आहे.